ही गोष्ट फक्त वजनाची नाही आहे, तर एका अशा बाईची किंवा अशा व्यक्तीची आहे जिला की सर्वांसाठी वेळ आहे पण स्वतःसाठी नाही. आरशात पाहिलं ना की वाटतं की मी कुठे हरवली आहे. त्याच्यामुळे मी आजपासून ठरवले की स्वतःकडे लक्ष देणार आहे, स्वतःला दुर्लक्ष करणार नाही. श्री स्वामी समर्थ. आज आपल्या दोन हजार पंचवीसचा शेवटचा गुरुवार आहे. तर मी आणि नवीन वर्ष येते दोन हजार सव्वीस, तर आपण नवीन रेझोल्युशन्स घेतो की नवीन वर्षासाठी मी हे करणार, ते करणार. तर मी यावेळेस असं ठरवलं आहे की मी हा वेळ स्वतःला देणार आहे, स्वतःला परफेक्ट करण्यासाठी. हमेशाच ठरवते की आपण वजन कमी करूयात, काहीतरी करूयात, पण होतच नाही. कारण की आपले एक्सक्युजेस संपत नाहीत. समोर जेव्हा छान छान टेस्टी जेवण येतं, खावंसं वाटतं आणि आळस की मला हे काम आहे, ते काम आहे, मला नाही होणार. तर आजपासून सगळं संपवणार आहे. मी एक नवीन जर्नी सुरू करणार आहे, ते म्हणजे weight loss journey. पाहूयात, एक मंथचा मी प्रॉपर प्लॅन केलेला आहे, खूप विचार करून केलेला आहे. तुम्हाला पण जर माझ्या या प्लॅनमध्ये जॉईन व्हायचं असेल तर नक्की जॉईन व्हा. आणि माझं तर फिक्स आहे बाबा, तुम्ही ठरवले का मला कळवा, ठीक आहे, कमेंटमध्ये. चला तर मग श्री स्वामी समर्थ आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. बाय.